मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन, या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळत नाहीये, आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. ऑगस्ट महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं सोळा ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह आपल्या स्वराशीमध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पुढे वीस ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. तीस ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. मेष रास प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे साहजिक आहे महिन्याच्या आरंभी आरोग्याचे प्रश्न निर्माण होतील आणि महिन्याची सुरुवात ही शरीर व्याधी पीडेने त्रस्त अशी निर्माण तुम्हाला पाहायला मिळेल. मग अशा वेळेला आरोग्याला आराम देणे किंवा जर आपल्याला काही त्रास होतोय, शरीरावरती कुठल्याही प्रकारची व्याधी पीडा न काढणे, वेळीच चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणे हे तुमच्यासाठी अत्यंत योग्य आणि लाभप्रद असणार आहे. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान, कुटुंबाचा पण वाणीचा नेत्रांचं स्थान म्हणतो. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा तृतीय स्थानातनं चतुर्थ स्थानामध्ये म्हणजेच कर्क राशीमध्ये वीस ऑगस्ट या दिवशी विराजमान होतोय. मग वीस ऑगस्ट पर्यंत शुक्र ग्रहाचं राशी परिवर्तनाचं फल हे नेमकं कसं असणार आहे? स्वपराक्रमानं धनाची स्थिती अतिशय उत्तम राहील. याचबरोबर आपले बहीण भाऊ, आजूबाजूचे कोणी मित्र परिवार यांच्याबरोबर नवीन व्यवसाय सुरू करण्याचा तुम्ही विचार करत असाल तर त्याला एक चांगल्या प्रकारची गती प्राप्त होताना दिसणार आहे आणि त्यातनं आर्थिक तुमची उलाढाल होऊ शकते. वीस ऑगस्टच्या नंतर शुक्र ग्रह ज्यावेळेला चतुर्थ स्थानामध्ये विराजमान होईल त्यावेळेला तुम्ही वास्तू घेण्याचा विचार, वाहन घेण्याचा विचार, याचबरोबर कुटुंबामध्ये ज्या सुख उपभोगणाऱ्या गोष्टी आहेत त्या घेण्याचा विचार कराल आणि त्या घेण्यासाठी पैशांचे ॲडजस्टमेंट तुमच्याकडे मेष राशीच्या लोकांकडे वीस तारखेनंतर शाश्वत अशी होताना दिसते.
पहिले वीस दिवस थोडी आर्थिक चणचण जाणवेल. पहिल्या वीस दिवसामध्ये थोड्याफार अडचणींचा सामना आपल्याला करावा लागेल, परंतु त्यानंतरचा कालखंड आपल्यासाठी अतिशय उत्तम, नवीन खरेदीसाठी सुद्धा लाभप्रद असणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शक्तीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह अगदी महिन्याच्या शेवटी शेवटी म्हणजे तीस ऑगस्टला सिंह राशीमध्ये विराजमान होतोय, तोपर्यंत तो चतुर्थ स्थानामध्ये असणार आहे. मग पराक्रम स्थानाचा ग्रह ज्या वेळेला चतुर्थ स्थानामध्ये असतो, स्वकष्टानं आपली संपत्ती निर्माण करतो, कोणापुढेही हात पसरवण्याची वेळ येत नाहीये. तशी गरज अनवशानं किंवा आपल्याला अडचणीने निर्माण झाली तरीही कोणाकडे पैसे किंवा उधार पैसे तुम्ही मागू नका, जेणेकरून कोणाचे उपकार तुम्हाला घेण्याची गरज या महिन्यामध्ये नाहीये. एखादा व्यक्ती थोडीशी मदत सहकार्य करेल, परंतु आयुष्यभर तो ती गोष्ट सांगत राहील. या गोष्टीला आपल्याला जन्म द्यायचा नसेल किंवा निर्माण होऊ द्यायची नसेल तर थोडासा कालखंड हा सहन करण्याचा जर आपण शिकून घेतलं तर नक्कीच आपण जीवनामध्ये पुढे वाटचाल करणार आहोत. चतुर्थ स्थानामध्ये शुक्र ग्रह हा वीस तारखेनंतर आहे. बुध ग्रह हा संपूर्ण महिनाभर तिथे स्थित राहील आणि शेवटी शेवटी तो शेवटच्या दिवसाला तो पंचम स्थानामध्ये विराजमान होईल. मग चतुर्थ स्थानाच्या दृष्टीनं विचार केला, सगळ्या सुखांचा विचार आहे, वस्तू घेण्याचा विचार आहे, आईच्या प्रकृतीकडे लक्ष देण्याचा विचार आहे, शेती जमीन घेण्याचा विचार आहे, परंतु लग्नेश तुमचा हा षष्ठात असल्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. आरोग्यम धनसंपदा आणि मग पुढे या गोष्टींना तुम्ही प्राधान्य द्या, हे तुम्हाला मी विशेष सांगतो. पंचम स्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलंय, शिक्षणाचं स्थान म्हटलं गेलंय, प्रेमाचं प्रणयाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. एक आनंदाची गोष्ट अशी घडते आहे, एक वर्षातनं एकदा सूर्य भगवान स्वतःच्या राशीला येतात. सूर्य भगवान हे एक महिनाभर एका राशीमध्ये आपलं वास्तव्य करत असतात. सोळा ऑगस्टला सूर्यग्रह हा चतुर्थातनं पंचमामध्ये विराजमान होईल, म्हणजे स्वराशीला तो येतोय. ही अत्यंत मेष राशीच्या लोकांसाठी शुभ घटना म्हणावी लागेल. संततीचे प्रश्न मार्गी लागणार आहे. मुलांच्या शिक्षणात अडचणी येत असेल तर त्या दूर होतील, किंवा ज्या जातकांचा विवाह होऊन काही वर्षांचा कालखंड लुटला गेला आहे, ज्यांनी डॉक्टरी इलाज घेतलाय तरी त्यांना संतती होत नव्हती, आध्यात्मिक उपाय केले तरी होत नव्हती, तर ग्रहांची स्थिती अनुकूल झाल्या कारणानं ही इच्छा मनोकामना तुमची पूर्ण होऊ शकते. त्यामुळे तुम्ही या महिन्यात I V एफसाठी, टेस्ट ट्यूब बेबीसाठी किंवा सरोगसी मदर किंवा अजून काही विषय असेल या विषयासाठी निर्णय घेतलेला योग्य लाभप्रद आहे तुमच्यासाठी. प्रेमासाठी हा कालखंड सुद्धा उत्तम आहे तुमच्या. पंचमेश पंचमामध्ये लॉटरी देतो, धनाची स्थिती उत्तम करतो, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला तेजी प्राप्त करून देतो, त्यातनं अचानक धनप्राप्तीचे योग तुम्हाला तो देत असतो.
त्याचबरोबर आपल्या आवडत्या व्यक्तीला प्रेम व्यतीत करायचं, प्रेम सांगायचं. एवढ्या दिवस आपण सांगू शकत नव्हतो, त्याच्यामध्ये अनादी अडचणी येत होत्या. सगळ्या अडचणींना अगदी आपण सहज बाजूला करून त्या विषयातनं मार्ग काढताय आणि ती गोष्ट तुमच्या मनाजोगती होते. हा आनंद मेष राशीच्या लोकांना उत्तम आहे. षष्ठ स्थानाला आरोग्याचं स्थान म्हटलं, रिपू स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा चतुर्थ स्थानातनं पंचमाकडे विराजमान होतो आहे. मग षष्ठेश चतुर्थामध्ये आईच्या प्रकृतीला जरी त्रास झाला परंतु तुम्ही काळजी घेतल्यामुळे तिची प्रकृती ही अगदी ठणठणीत राहणार आहे, ती आनंदी असणार आहे. आणि मग त्यामुळे घरातील वातावरण अगदी प्रसन्न आणि मातुल घराण्यातील लोकांचं प्रेम सहकार्य तुम्हाला वास्तू घेण्याच्या दृष्टीने खूप असेल. हाताखाली काम करणारे लोक हे अत्यंत आपल्याशी एकनिष्ठतेने काम करतील, आपले शत्रू आपल्याशी मित्रत्व भाव ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यांना जवळ घेण्याच्या दृष्टीने कालखंड उत्तम असणार आहे. सप्तम स्थान याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा तृतीयातनं चतुर्थामध्ये विराजमान होतोय. मग सप्तमेश तृतीयातनं चतुर्थामध्ये येणं म्हणजेच आपल्या विवाह निश्चितीच्या दृष्टीने ही गोष्ट अतिशय लाभप्रद आहे. आपल्या नातेवाईकामध्ये एखाद्या कुटुंबातील आपल्या प्रिय व्यक्तीबरोबर आपला विवाह व्हावा असं आपल्याला वाटत असेल, मामाची मुलगी असेल किंवा अजून काही गोष्टी असेल, नात्यातल्या व्यक्तीकडनं तुमचा विवाह निश्चित होईल आणि तो विवाह लाभप्रद असणार आहे तुमच्यासाठी. त्याचबरोबर आपण पार्टनरशिप करावी का, कोणाबरोबर करावी, तर आपल्या मित्राबरोबर आपण करू शकतो, शेजारच्या बरोबर करू शकतो या महिन्यामध्ये. त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांपैकी जर कोणाबरोबर करायचे असेल तर आईकडील नातेवाईकांबरोबर केलेली जी पार्टनरशिप आहे, व्यवसाय जो आहे तो व्यवसाय द्विगुणित आनंदवर्धन करणारा आणि प्रगतीकडे वाटचाल करणारा असा आहे तुमचा. अष्टम स्थानाला आपल्या आयुष्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. माणसाचा मृत्यू किंवा मृत्युतुल्य होणारी पीडा, चुकीच्या काही निर्णयांच्या गोष्टी या स्थानातनं आपल्याला कळत असतात. मग या स्थानाचा स्वामी हा लग्नेश पण आहे आणि या स्थानाचा स्वामी हा षष्ठ स्थानामध्ये पडलेला आहे. एक सहा आठ बाराचा स्वामी जर सहा आठ बारात असेल तर तो विपरीत राजयोग निर्माण करतो आणि प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल स्थिती निर्माण केल्याशिवाय राहत नाहीये. तरी मी तुम्हाला सांगू इच्छितो की गाडी वाहनापासून, अग्नीपासून शक्यतो आपण काळजी घ्या, जपा आणि रात्रीच्या वेळेचा प्रवास शक्यतो आपण टाळा, हा आपल्यासाठी लाभप्रद असेल. भाग्यस्थान जिथे धनुरास विराजमान आहे या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पराक्रमामध्ये मिथुन राशीमध्ये आलेला आहे. भाग्येश पराक्रमामध्ये म्हणजेच आपल्यापेक्षा लहान भाऊ सुद्धा एखादी चांगली गोष्ट आपल्याला शिकवून जातो किंवा एखादी गोष्ट आपल्याला मार्गदर्शन करून जातो, त्यावेळेला आपण असं म्हणायचं कारण नाहीये मी मोठा आहे, मला काय गोष्टींची गरज आहे कोणाच्या विचारण्याची किंवा भावाच्या लहान ऐकण्याची, असं काही नाहीये. शिकायचं जर असेल, जीवनात प्रगती करायची असेल तर प्रत्येक व्यक्तीकडनं चांगले गुण घ्यावेत आणि वाईट गुण आपण सोडून द्यावेत. त्याचबरोबर गुरूंच्या प्राप्तीच्या दृष्टीनं, गुरु साधना करण्याच्या दृष्टीनं सुद्धा हा महिना अतिशय उत्तम आहे. या महिन्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी करायला आरंभ करू शकतात.
दशम स्थानाला कर्माचं स्थान म्हटलं गेलं, या स्थानाचा स्वामी हा व्ययामध्ये आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला बरेचसे असे अनुभव येणार आहे की काम मी केलंय, त्याच्यासाठी एफर्ट्स मी घेतले, त्याच्यासाठी कष्ट मी घेतले आणि याचे जे रिझल्ट्स आहेत किंवा याचे जी फलप्राप्ती हा दुसरा कुणीतरी घेतोय, म्हणजे मला त्याचं महत्त्व दिलं जात नाही, माझं महत्त्व कमी केलं जातंय, असा तुम्हाला वारंवार अनुभव येणार आहे या कालखंडामध्ये. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे तर कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्माकडे लक्ष द्या आणि या दुर्गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करून एक दिवस आपला चांगला येईल, व्यवस्थित येईल, या नीतिमत्तेने चांगल्या मार्गाने पुढे चालत राहा, ही गोष्ट तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. नवीन पदाच्या दृष्टीने जर म्हणाल तर मोठी जबाबदारी काही तुम्ही घेऊ नका. जे आहे त्याच्यामध्ये समाधानी वृत्ती ठेवा, आहे त्याच्यामध्ये तुम्ही आपण स्वतः पुढे जाण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत राहा. उगीच आपल्या हातामध्ये एक ना धड बाराबर चिंता, एक गोष्ट परिपूर्ण करत नाही अनेक गोष्टी आपण हातामध्ये घेतो, मग त्याच्याने त्रास निर्माण होतो. असं होऊ द्यायचं नसेल तर जे घेतलंय ते पूर्ण केलं पाहिजे. एकादश स्थानामध्ये कुंभ रास आहे, या स्थानाचाही स्वामी शनी आहे. मिळालेल्या लाभाचं व्ययात रूपांतर होऊ शकतं. थोडं सत्पात्री दान करा, एखाद्या अनाथ शाळेला असेल किंवा मग ज्या विद्यार्थ्यांना बोलता येत नाहीये, चालता येत नाहीये, अशा काही ठिकाणी आपल्याला जर मदत करता येत असेल तर ती मदत तुम्हाला या शनी महाराजांमुळे लाभप्रद येणार आहे. त्याचबरोबर व्ययस्थानामध्ये मीन राशी आणि व्ययशाचा स्वामी पराक्रम स्थानामध्ये आलेला आहे, गुरुग्रह आणि व्ययामध्ये शनी आहे. कामाची गती, खर्च हा जरी हळूहळू होत असला पण आपण बहीण भावांना मदत केली तर ती तुम्हाला राजयोग प्राप्त करून देणारी असणार आहे, ही गोष्ट विसरून चालता कामा नये. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक चार आहे, शुभ रंग तुमच्यासाठी गुलाबी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगली कामं केले पाहिजे? दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख, चौदा तारीख आणि पंधरा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या कालखंडामध्ये आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाहीये? अठरा तारीख आहे, एकोणावीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, ज्याने आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व आपल्याला प्राप्त होईल. ओम रुद्राय नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. लवकर भेटू पुढील पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.